कळवाडी येथील व्ही.बी.एच.विद्यालयातील सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा अडोतीस वर्षाच्या प्रदीर्घ कालानंतर स्नेहमेळावा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीला सर्व माजी विद्यार्थी शाळेमध्ये एकत्र जमले. सर्व शाळा फिरले आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर त्यांच्या व त्यांच्यातीलच काही सवंगडी जे की दिवंगत झाले होते झाले आहेत त्यांना श्रद्धांजली देण्यात आली. त्यानंतर गिरणा डॅम जवळ उंबरदे येथील बॅकवॉटरवरील एका शेतामध्ये सुंदर असा स्नेहभोजनाचा आनंद घेऊन तेथे विद्यार्थ्यांनी अनेक धमाल मस्ती केली. जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देण्यात आला. निसर्गरम्य अशा परिसरात गिरणा डॅमच्या बॅकवॉटर जवळ स्नेहभोजनाचा आनंद घेतला. सर्वांनी धमाल मस्ती करत कबड्डी खेळण्याचा आनंद घेतला. या सर्व आठवणी आपापल्या जवळ घेऊन सायंकाळी परत निघाले व पुन्हा पुढच्या वर्षी असाच कार्यक्रम करण्याचा निश्चय करून निघाले. या नियोजनामध्ये राजाराम माळी, बापू मांडवडे, प्रभाकर तागडे, शंकर शिसोदे, अनिल आहिरे, कमलाकर रणधीर यांनी मोलाचा पुढाकार घेतला होता. बघूया या संपूर्ण कार्यक्रमाचे अविस्मरणीय दृश्य.
अवस्था झालेली दिसते, परंतु असो, ते काय आपल्या हातात नाहीये. आणि असंही आपण अठ्ठ्याऐंशी पासून आजपर्यंत दोन वेळा आपण, एक वेळा आपण इथं एकत्र आलो, परंतु या मधल्या काळामध्ये आपल्यातीलच आपले काही मित्र बांधव आपल्याला सोडून गेलेले आहेत. सांगायला अत्यंत दुःख होतं. अत्यंत जवळचे आणि जिव्हाळ्याचे, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचे सगळेच जण होते. अत्यंत म्हणजे नाना गेल्यानंतर तर असं वाटायला लागलं की अरे कोणाचं काही खरं नाही, आपणही कधी ते तर आता म्हणजे आपल्याही हातात नाही आहे. परंतु ही ही सगळी माणसं, ही सगळी मित्र आपली खरोखर मनापासून प्रेम करणारी होती. त्याच्यामध्ये बघा, आपण श्रद्धांजली आता त्यांना देऊ. त्याच्यामध्ये जयेश हनुमंत दुसाने, तो देवगटला होता, सर्वात हुशार, आपल्या केंद्रामध्ये पहिला आलेला होता. नंतर तो सुरगाण्याला शिक्षक म्हणून लागलेला होता. तो आणि नरेंद्र पण होता, दोघी आपल्याला नाही आहेत. मी सुरगाणा दोघांच्या शाळेमध्ये पण गेलेलो होतो. नंतर जयेश दुसाने, नंतर संजय चित्ते आपल्या साकूरचा, हेमंत खैरनार, हेमंत चिंतामण खैरनार आणि नाना नरेंद्र जाधव, नंतर सुखदेव पगार, नंतर सर्वांचा प्रिय नाना पवार, नंतर अत्यंत खोडकर असा शेखर घोडके आणि एकदम सगळ्यांना घाबरवणारा आणि सगळ्यांना जीव पण लावणारा माधव खवळे आणि सुभाष खैरनार, हे आपल्यातून आता निघून गेलेले आहेत.
हेमंत चिंतामण खैरनार,
आपण एक दोन मिनिटं त्यांना श्रद्धांजली होऊया.
ज्ञानेश्वर.
चिंचवा, हा ज्ञानेश्वर. हा ज्ञानेश्वर, तो गाणे म्हणायचं ना.
हा, चिंचवांचा ज्ञानेश्वर.
हा, सोनी तुला सोन्याची माळ घे.
तो पण गेला.
हा.
बरं, आपण दोन मिनिटं त्यांना श्रद्धांजली वाहूया.
विश्वास, विश्वास मोतीराम
विश्वास मोतीराम पवार.
ठीक आहे, आता नाही, आता दोन दोन मिनिट सायलेंट आता.
दोन मिनिटं श्रद्धांजली द्या.
हा, नंतर आपण बोलूया.
शांती शांती शांती.
विश्वास मोतीराम पवारचा बुकला.
या या.
ए, इकडे दे.
सुभाष, चल लवकर. काय रे, त्या बाटली मा काय?